गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, अकोले रोड, संगमनेर. प्रोप्रायटर दीपाली रासने, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ.
श्री छत्रपती शिवाजी महाराज देवताभ्यो नमः. ध्याय ध्यानानि तीन पड्या पाणी घालायचं. ओम एतः बालस्य महिमा तो जायांश पूर्वः.
छत्रपती शिवाजी महाराजांचा सहा जून हा राज्याभिषेक दिन. या दिनानिमित्तानं संगमनेरमधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते दुग्धाभिषेक केला गेला. पुष्पहार अर्पण करून छत्रपतींची आरतीही झाली. महाराजांचा जय जयकार करत परिसर दणाणून गेला होता. यावेळी महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी महाराजांना अभिवादन केलं. अमोल खताळ यांनी महाराजांच्या कार्याविषयी मार्गदर्शन करून त्यांच्या स्मृतीला अभिवादन केलं.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक दिन. या दिनानिमित्त सर्वप्रथम तर मी सर्व आमच्या शिवप्रेमींना खूप खूप शुभेच्छा देतो. अनेक शतकांच्या गुलामीच्या अंधकारानंतर उगवलेली सुवर्णपाठ म्हणजे हा शिवराज्याभिषेक दिन म्हणायचा. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा अशी शपथ घेऊन रायेश्वराच्या मंदिरातून सुरू झाला हा प्रवास ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी पंधराशे शहाण्णव रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळा होऊन संपन्न झाला. त्यानंतर खऱ्या अर्थाने हा जो सोहळा आहे हा हिंदू वैदिक रीतिरिवाजाप्रमाणे संपन्न झाला होता. इथल्या लोकांचा राजा त्यावेळेस खरा आपल्या हिंदुस्थानला राजा मिळाला आणि हिंदू साम्राज्य दिन म्हणून सुद्धा हा दिवस ओळखला जातोय. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होणे ही घटना तशी साधारण नव्हती. त्या काळामध्ये बऱ्याच प्रमाणे विदेशी देशी अतिक्रमण आक्रमण सुरू होते. त्याच्यावर मात करून आपल्याला आपली संस्कृती, आपला धर्म, समाज याचा विकास करण्यासाठी महाराजांनी हे शक्य करून दाखवलं. त्यामध्ये महाराष्ट्रात हे शक्य झालं विशेष म्हणजे. आणि स्वराज्याचे सिंहासन हे व्यक्तिगत स्वार्थासाठी, सन्मानासाठी नव्हतं, तर रयतेच्या सुखासाठी होतं. राजाची ती व्यापक दृष्टी होती आणि त्या दृष्टीनेच त्यांचा आदर्श घेऊन संगमनेर सारख्या ठिकाणी सुद्धा रयतेसाठी काम करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय. ते नेत्यांनी ज्या पद्धतीने माझे सर्व सहकारी आम्हाला साथ देत आहे, संगमनेरमध्ये ज्या पद्धतीने मी आमदार झाल्यानंतर शब्द दिला होता, संगमनेरमध्ये प्रत्येक महापुरुषाची जयंती असेल, उत्सव असेल, हा मोठ्या उत्साहात साजरा केला जाईल आणि त्याची सुरुवात मागील काही दिवसापासून झाली आहे. आजचा दिवस सुद्धा आमच्यासाठी अतिशय अभिमानाचा दिवस आहे, शिवराज्याभिषेक दिन. त्यामुळे आजच्या शिवराज शिवराज्याभिषेक दिनाच्या मी पुन्हा सर्व हिंदू बांधवांना, सर्व शिवप्रेमींना खूप शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर जय भवानी.
यावेळी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. ज्ञानेश्वर करपे, शिरीष मुळे, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष रामभाऊ रहाणे, रमेश काळे, शहराध्यक्ष दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे स्वीय सहाय्यक प्रमोद रहाणे यांसह पदाधिकारी देखील हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.